सीना नदीला पुन्हा महापुराचा धोका वाढत चालला आहे. जसजसं सायंकाळ होत आहे तसतसं सीना नदीत येणाऱ्या विसर्गात वाढ होताना दिसून येत आहे. सकाळच्या तुलनेत विसर्गामध्ये तिप्पट वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांमध्ये धडकी भरली आहे. सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू आहे. यामुळे सीना कोळेगावच्या विसर्गात पुन्हा वाढ करण्यात आली आहे. 3 वाजेपासून 77,600 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आता तो पुन्हा वाढवण्यात आला आहे. सध्या 5 वाजेपासून 80,150 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. चांदणी नदीमधून 10,229 क्युसेक, खासापुरीमधून 22,668 क्युसेक, भोगावती नदीमधून 29,700 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सध्या सर्व विसर्ग मिळून सीना नदीत 1,44,000चा विसर्ग येत आहे. रात्रीपर्यंत यात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे सीना नदीला पुन्हा पूर येणार असून नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे.